Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव शहरातील एका नगरमधील बावीस वर्षीय महिलेला बळजबरीने सांगितले की मी तुझे आंघोळ करताना व्हिडिओ काढला आहे, तो व्हिडिओ मी तुझ्या होणारा नवऱ्याला पाठवून देईल व अनेक धमक्या देऊन दोन महिन्यांपूर्वी रात्री दोन वाजता बळजबरी घरात घुसून अनैतिक संबंध केले म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भडगाव पोलिसात फिर्याद दाखल करणाऱ्यांनी फिर्यादीत म्हटले आहे की आरोपी याने फिर्यादी यांना मी तुझे आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढला आहे, तो मी तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाठवून देईल, तुझ्या बहीण भाऊला मारून टाकेल अशा धमक्या देऊन फिर्यादी याच्याशी दोन महिन्यापूर्वी रात्री दोन वाजता बळजबरीने फिर्यादी याच्या इच्छेविरुद्ध फिर्यादी याच्या घरात जाऊन फिर्यादीशी शारीरिक संबंध ठेवले म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकाहत्तर दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता चौसष्ट एक तीनशे तेहतीस तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.